हॅलो, हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण आज बघणार आहोत जेगिन्स लेडीजसाठी. जेगिन्स आहे, एक नंबर क्वालिटी आहे. ज्यांना जीन्स वापरू वाटत नाही ते जेगिन्स वापरतात. हे बघा, हे बघा, स्ट्रेचेबल असती, दोन साईडला पॉकेट आहेत, एक नंबर क्वालिटी असणार आहे. हे बघा, व्हाईट कलर आहे. साईज बघूया आपण. साईज बत्तीस साईज वाल्याने बुक करायचं आहे. बत्तीस, चौतीस आणि छत्तीस साईज वाल्याने बुक करायचं आहे. बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडतीस. बत्तीस क्वांटिटी आहे, जेवढे पीस पाहिजे तेवढे मिळून जातील. क्वांटिटी आहे, व्हाईट कलर क्वांटिटी आहे. बत्तीस, तेहतीस, चौतीस, चौतीस, black colour, black colour, white colour, पिस्ता कलर, ह्या तीन कलरमध्ये अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्यायचा आहे, बुकिंग नंबरवरती सेंड करायचा आहे. बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडतीस या साईजवाल्याने बुक करायचं आहे. व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरवरती सेंड करा. हे बघा, जेगिन्स आहे, जेगिन्स. आणि तुमचं कमरेचं माप मला जर तुम्हाला समजत नसेल तर तुमचं कमरेचं माप असं घ्यायचं आहे. हे बघा, असं घ्यायचं आहे आणि जे तुमचं कमरेचं माप असं असेल ते मला सेंड करायचं आहे. मग मी तुम्हाला सांगेन कुठला घ्यायचा तो. पिस्ता दाखवला वाटतं, ब्लॅक पण दाखवला. क्वांटिटी आहे, हे बघा क्वांटिटी आहे, हे क्वांटिटी आहे. तीन कलर्समध्ये क्वांटिटी आहे. सायजेस एवढे आहेत, बुक करू शकता. बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडतीस साईजवाल्याने बुक करायचं आहे. त्याच्या पुढच्या साईजवाल्याने कॉन्टॅक्ट नाही करायचा आहे, कारण की सगळे सोल्ड झालेले आहेत, एवढेच राहिलेले आहेत, पण क्वांटिटीमध्ये राहिलेले आहेत. जेवढे पीस पाहिजे तेवढे घेऊ शकता. तर प्लीज सहकार्य करा सर्वांनी आणि प्लीज कॉल करू नका. व्हॉट्सअप बुकिंग घेतली जाईल, कॉल नाही, कंटिन्यू कॉल चालू होतात, मग कॉल नका करू. मला पण परिवार आहे, मला पण घरची वगैरे कामं असतात, त्याच्यामुळं कॉल करू नका, व्हॉट्सअप बुकिंग घेतली जाईल. चला, thank you so much. असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. बुकिंग नंबर आहे eight two zero eight seven eight one five eight zero. या बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. अवेलेबल असा मॅसेज आल्यानंतर पेमेंट करायची आहे. जर सोल्ड असा मॅसेज आला असेल तर पेमेंट करायची नाहीये, मग तो पार्सल गेलेला असतो. चला, thank you so much. असं सहकार्य करा, सपोर्ट करा. धन्यवाद.